सतीश वाघ यांच्या हत्येचा कट रचणारे त्यांची पत्नी मोहिनी वाघ हीच होती. त्यांना पोलिसांनी अटक केली, पण पोलिसांना मोहिनी वाघ यांच्यावर संशय कसा आला ते पाहूया. मोहिनी वाघ हिचे त्यांच्या शेजारी राहणारा बत्तीस वर्षीय तरुण akshay jawalkar यांच्याशी गेले अकरा वर्ष अनैतिक संबंध होते. मोहिनी वाघ यांच्या पतीला एके दिवशी हे कळाले व त्यांच्यात वाद होऊ लागले आणि याचमुळे मोहिनी वाघ हिने akshay jawalkar याला स्वतःच्या पतीला मारण्यासाठी सुपारी दिली. सतीश वाघ यांना जेव्हा यांच्यातले अनैतिक संबंध विषयी समजले तेव्हा त्यांचा राग अनावर झाला, कारण सतीश वाघ यांनीच akshay jawalkar याला भाडेकरू म्हणून ठेवले होते. आणि आश्चर्याची बाब म्हणजे मोहिनी वाघ यांचा मुलगा व akshay jawalkar हे एकाच वयाचे होते, त्यामुळे ते मित्रही होते. आणि जेव्हा सतीश वाघ यांना यांच्यातील संबंध कळाले तेव्हा सतीश वाघ यांनी मारहाण करायला सुरुवात केली व घरात पैसे देण्यास टाळाटाळ करत असल्याने त्यांच्यात वाद वाढतच गेला. आणि एके दिवशी मोहिनी वाघ हिने आपल्या पतीला संपवायचा असा निर्णय घेतला व सहा महिन्यांपासून तिने हत्येचा कट रचण्यास सुरुवात केली. akshay jawalkar याला सुपारी देण्याअगोदर मोहिनी वाघ हिने एका दुसऱ्या व्यक्तीला सतीश वाघ यांचा खून करणार का असं विचारले, पण त्या व्यक्तीने नकार दिल्याने मोहिनी वाघ हिने akshay जावळकरलाच सुपारी दिली आणि मग पाच लाखाची सुपारी ठरली. akshay जावळकरने आपल्या जवळच्या मित्रांना घेऊन हा कट रचला. सतीश वाघ यांचा अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. पोलीस जेव्हा मोहिनी वाघ यांच्या घरी गेले तेव्हा मोहिनी वाघ तिच्या मुलासोबत रडत होती. पती गेल्याने दुःख झाल्याचं नाटक करत असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी जेव्हा तपास सुरू केला तेव्हा मोहिनी वाघ हिच्या एका जवळच्या व्यक्तीनेच पोलिसांना टीप दिली. मोहिनी वाघसोबत akshay jawalkar याची अकरा वर्षापासून अनैतिक संबंध सुरू आहे अशी पोलिसांना टीप देत आपलं नाव न सांगण्याची अट घातली व सतीश वाघ यांचा खून झाल्यानंतर akshay jawalkar सुद्धा बेपत्ता झाल्याने पोलिसांचा संशय आणखीनच वाढला व त्यांनी तपासाचे सूत्र फिरवत akshay jawalkar व त्यांच्या मित्रांना पकडले. अक्षयने मोहिनी वाघसोबत संबंध असल्याचे मान्यही केले व तिच्या सांगण्यानेच खून केल्याचं मान्य केलं. समाजात धक्का देणाऱ्या या घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुमचं मत काय आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक करा. धन्यवाद.